अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे दिंडोरी येथील प्रधान केंद्र तसेच त्र्यंबकेश्वर येथील गुरुपेठ सह देशभरातील हजारो समर्थ केंद्रांवर आज मोठ्या उत्साहात मंगलपूर्ण भावपूर्ण वातावरणात श्री दत्त महाराज जन्मोत्सव साजरा करण्यात आला. दिंडोरी येथे गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे तर त्र्यंबक येथे चंद्रकांत दादा मोरे यांनी उपस्थित सेवेकरी व भाविकांना मार्गदर्शन केले. गेले आठवडाभर सर्व समर्थ केंद्रांवर श्री दत्त जयंती निमित्त सुरू असलेल्या अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाची लगबग सुरू होती. हजारो केंद्र मिळून भारतभर सेवेकरांनी श्री गुरुचरित्र, नवनाथ पारायण, भागवत पारायण यासारखे पवित्र ग्रंथांचे पारायण केले. आज भल्या पहाटेपासून सर्व केंद्रांवर यंत्र, याग, नामजप, आरती, महाप्रसाद या सर्व गोष्टींची लगबग दिसून येत होती. श्री गुरुचरित्रमधील चौथ्या अध्यायाचे वाचन करण्यात आले. तीन बाळे झाली या ओवीचे वाचन होताच अवधूत चिंतन श्री गुरुदत्त यांचा जयघोष करून सर्वांनी श्री गुरुदत्त जन्मोत्सवाचा आनंद उत्सव साजरा केला. दिवसभरात लाखो भाविकांनी दर्शन व आशीर्वादाचा लाभ घेतला.
Snow Music Studio. Snow Music.
याच प्रकारच्या बातम्या पुढेही आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा प्रबंधभूमी चॅनल सबस्क्राईब करा आणि या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा.